MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
यवतमाळ जिल्ह्याच्या पांढरकवडा मार्गावरील येरद शेतशिवारात विदेशी दारूचा ट्रक उलटला. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र परिसरात ही वार्ता पसरताच तळीरामांनी घटनास्थळी धाव घेत दा दारूचे खोकेच उडवले. या अपघातानं तळीरामांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. पांढरकवडा मार्गावरील येरद शेतशिवारात विदेशी दारूचा ट्रक उलटला. सकाळच्या सुमारास चालकाचं ट्रकवरील नियंत्रण सुटल्यानं दारूचा ट्रक पलटी झाला. या अपघातात चालक आणि त्याचा एक सहकारी किरकोळ जखमी झाला. दरम्यान दारूचा ट्रक उलटल्याची वार्ता पसरताच तळीरामांनी घटनास्थळी धाव घेत दारूच्या बाटल्या पळवून नेल्या. काहींनी तर अक्षरशः दारूचे बॉक्स पळवून नेल्याचं सांगितलं जात आहे. दारूचा बॉक्स घेऊन जाताना एका दुचाकी स्वाराचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला आहे. दिवस उजाडल्यानंतरही घटनास्थळावरून दारू पळवण्यासाठी गर्दी झाली होती. दरम्यान यवतमाळ ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तळीरामांची ही लूट थांबवली.